आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, 21 नोव्हेंबरला गुरुवारी या वर्षातला म्हणजेच 2024 मधला शेवटचा गुरुपुष्यामृत योग आलेला आहे आणि हा दिवस आपल्याला अजिबात वाया घालवायचा नाही आहे. या दिवशी आपल्याला अशी एक मौल्यवान वस्तू आणायची आहे जिची किंमत 5 ते 7 रुपयांपेक्षा जास्त नाही, पण ही वस्तू घरामध्ये आणल्याने तुमच्या आर्थिक समस्या खूप लवकर सुटतील आणि माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होईल. बघा, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे गुरुपुष्यामृत म्हणजे अतिशय सुवर्णयोग असतो. पुष्य नक्षत्र जे असतं ते नक्षत्रांचा राजा म्हटलं जातं. हे नक्षत्र अत्यंत शुभ असतं आणि जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तेव्हा त्या दिवसाला गुरुपुष्यामृत असं म्हटलं जातं आणि तो एक सुवर्णयोग समजला जातो. आणि या गुरुपुष्यामृत योगावर सोने, चांदी, मौल्यवान वस्तूंची खरेदी करण्यालाही तितकंच महत्त्व आहे. कारण असं म्हटलं जातं, जेव्हा आपण गुरुपुष्यामृत दिवशी अशा प्रकारे मौल्यवान वस्तू खरेदी करतो तेव्हा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही वास करते आणि आपली ती जी संपत्ती आहे ती दिवसेंदिवस वाढत जाते, ती कधीच कमी होत नाही. त्यामुळे बघा, ज्यांना कोणाला शक्य असेल त्यांनी गुरुपुष्यामृत दिवशी म्हणजेच येणाऱ्या गुरुवारी नक्कीच थोडं तरी सोनं किंवा एखादी चांदीची वस्तू खरेदी करा. पण बघा, बऱ्याच वेळेला आपल्याला चांदी किंवा सोनं हे खरेदी करणं जमत नाही, तर आपल्याला काय करायचं आहे, जी मी वस्तू तुम्हाला सांगणार आहे ती अवश्य तुम्ही आत्ताच्या या गुरुपुष्यामृतला गुरुवारी खरेदी करून घरी आणा आणि आपल्याला त्याचा एक उपाय करायचा आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या केलेल्या कष्टाला, मेहनतीला आपल्या नशिबाची साथ मिळावी आणि आपली दिवसेंदिवस प्रगती व्हावी, आपल्या घरामध्ये पैशाच्या अडचणी येऊ नयेत, धनलाभ व्हावा, त्याचबरोबर अनेक क्षेत्रामध्ये आपली प्रगती व्हावी असं सगळ्यांना वाटतं. पण खूप वेळा मेहनत करून देखील, कष्ट करून देखील आपल्याला त्या कष्टाचं फळ मिळत नाही, म्हणजेच नशिबाची साथ आपल्याला मिळत नाही. पण बघा, अशा काही मौल्यवान वस्तू किंवा शुभ वस्तू जेव्हा आपण शुभ योगावर घरी आणतो तेव्हा त्याचा प्रभाव एवढा जास्त असतो की आपल्या आयुष्यातली अनेक संकटं, अनेक अडचणी या अगदी छोट्याशा उपायामुळे संपून जातात. त्यामुळे बघा, शुभ तिथींना असे हे उपाय आपल्याला आवर्जून करायचे आहेत, जेणेकरून आपल्या मागचे जे काही प्रश्न आहेत, अडचणी आहेत, पैशासंबंधीच्या अडचणी आहेत, त्या सगळ्या दूर होतात. आणि ही जी वस्तू आहे मी सांगणार आहे ती ज्या घरामध्ये पूजली जाते, ज्या घरामध्ये असते त्या घरामध्ये माता लक्ष्मी नेहमी वास करते. तर ती कुठली वस्तू आहे मी तुम्हाला सांगते.
त्यापूर्वी बघा, गुरुपुष्यामृत दिवशी आपल्याला काय करायचं आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्ही तुमचं जे अंगण आहे किंवा मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ करा. उंबरठ्याला हळदीचं लेपन अवश्य तुम्ही करायचं आहे. त्याचबरोबर तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. या दिवशी कितीही आपल्याला आपण बिझी असू द्यात तरी पण आपल्याला न चुकता देवपूजा करायची आहे आणि मंत्र स्तोत्र हे म्हणायचे आहे. जमतील तेवढे म्हणा किंवा ऐका, पण आवर्जून तुम्ही गुरुपुष्यामृत दिवशी या गोष्टी करायच्या आहेत. गाय वासराची मूर्ती तुमच्या घरामध्ये असेल तर गाय वासराची मूर्तीचं पूजन अवश्य तुम्ही करा. गाय वासराची मूर्ती जरी तुमच्याकडे नसेल तरी बघा, गुरुपुष्यामृत दिवशी गुरुवारी हा शुभ योग आलेला आहे. तुम्ही गाय वासराची एखादी पितळेची मूर्ती किंवा मातीची मूर्ती आणून तुमच्या देवघरामध्ये ती पूजा किंवा छोटी मूर्ती असेल तर ती तुम्ही तुळशीमध्ये ठेवा आणि न विसरता गाई वासराच्या मूर्तीचं पूजन करा. गाईला या दिवशी तुम्ही हरभऱ्याची डाळ, चपाती, गूळ हे खाऊ घाला. बघा, हा उपाय केल्याने देखील आपल्या आयुष्यामध्ये पैशाच्या समस्या नावालाही उरत नाही. त्याचबरोबर तुमचे नोकरीचे काम अडकलेले असेल, नोकरी लागत नसेल किंवा इतर काही कामं अडकलेले असतील ती देखील मार्गी लागतात. त्यामुळे हा उपाय पण तुम्ही अवश्य गुरुपुष्यामृत दिवशी करायचा आहे. देवघरासमोर, घरासमोर छोटीशी का होईना शुभचिन्ह काढा, रांगोळी काढा. हे उपाय आपल्याला करायचे आहेत. आता बघूया गुरुपुष्यामृत दिवशी आपल्याला कुठली वस्तू आणायची आहे. तर या दिवशी आपल्याला एक कवडी आणायची आहे. ही कवडी तुम्ही पिवळ्या कलरची आणा. पिवळी कवडी घरामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. या एका पिवळ्या कवडीची किंमत 7 रुपये किंवा जर तुम्ही छोट्या साईजमध्ये घेतली तर ती 5 रुपयाला देखील येते. तर आपल्याला गुरुपुष्यामृत दिवशी 2 अशा कवड्या आणायच्या आहेत. पिवळ्या मिळाल्या तर पिवळ्या आणा, पिवळ्या नसतील पांढऱ्या जर असतील तर हळदीमध्ये तुम्ही त्या काही वेळ ठेवा. त्याने या पिवळ्या ज्या कवड्या आहेत त्या होतील, म्हणजे कवडी जी आहे ती पिवळी होईल. तर आपल्याला ही कवडी जी आहे ती आवर्जून आणायची आहे. लक्षात घ्या, माता लक्ष्मीला कवड्या या अत्यंत प्रिय आहेत. ज्या घरामध्ये कवड्यांचं पूजन केलं जातं त्या घरामध्ये माता लक्ष्मी नेहमी वास करते. त्यामुळे बघा, या कवड्या आपल्याला आणायच्यात. तर बघा, देवघरामध्ये तुमच्या कवड्या नसतील तर तुम्ही 5, 7 अशा कवड्या आणा आणि देवघरामध्ये त्याचं पूजन करायला सुरुवात करा. आणि बघा, तुमच्याकडे जर आधीपासूनच 5 किंवा 7 कवड्या असतील, तुम्ही आधीपासूनच त्यांचं पूजन करत असाल तरी देखील 2 पिवळ्या कवड्या किंवा पांढऱ्या कवड्या आणा आणि या गुरुपुष्यामृत दिवशी आपल्याला त्याचा एक उपाय करायचा आहे. तुमच्याकडे जास्तीच्या कवड्या असतील आधीच्याच तर त्यातील तुम्ही फक्त 2 कवड्या घ्या आणि त्याचा उपाय आपल्याला गुरुपुष्यामृत दिवशी करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा आहे मी तुम्हाला सांगते.
आता बघा, यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा देवघरासमोर बसायचं आहे. एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा धातूचा दिवा घ्या, त्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. शक्यतो तूपच आपल्याला इथे घ्यायचं आहे. लक्ष्मी प्राप्तीच्या उपायांसाठी आपण तूप वापरणं गरजेचं असतं. गाईचं तूप असेल तर खूप उत्तम, गाईचं तूप नाही मिळालं तर घरातील तुम्ही कोणतंही तूप वापरू शकता. तर असा दिवा जो आहे तो देवघरासमोर आधी प्रज्वलित करायचा आहे. मुख्य दिवा जो आहे देवघरातला तो आधी प्रज्वलित करून घ्या. त्यानंतर देवघरासमोर बसून असा एक अजून दिवा घ्या, मातीची पणती किंवा धातूचा दिवा घ्या, एक डिश घ्या, त्यावर तांदूळ ठेवा, तांदळावर हळद कुंकू वाहून तो दिवा त्यावरती ठेवा. आता तो दिवा जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये जोडवात टाकायची आहे, 2 वातींची मिळून एक वात तयार करायची आहे आणि तो दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळद कुंकू व्हायचं आहे. आता एक जी कवडी आपण आणलेली आहे ती स्वच्छ धुवून घ्या. ती कवडी उजव्या हातात घ्या. त्याचबरोबर एक चांगली लवंग घ्या, लवंग तुटलेली नसावी, चांगली असावी. आणि या दोन वस्तू हातात धरा. तुमची जी काही अडचण आहे ती माता लक्ष्मीला सांगा आणि लवकरात लवकर माझी ही पैशाची अडचण दूर होऊ देत आणि मला धनलाभ होऊ देत, धनप्राप्ती होऊ देत अशी तुम्ही प्रार्थना करायची आहे. व्यवसाय चालत नसेल तर व्यवसाय नीट चालू द्यात, त्याचबरोबर कर्ज असेल तर ते दूर होऊ द्यात अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि ते हातातील कवडी आणि लवंग जे आहे ते आपल्याला त्या प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हात जोडायचे आहेत आणि आपल्याला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्याला तिथे बसून श्री सुक्तमचं पठण करायचं आहे किंवा ते ऐकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ती कवडी त्या दिव्यामध्येच ठेवायची आहे. तो दिवा आपल्याला गुरुवारचा संपूर्ण दिवसभर आणि संध्याकाळी पण प्रज्वलित करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी याच्यातील जी कवडी आहे ती आपल्याला काढायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि आपल्या तिजोरीमध्ये ती आपल्याला ठेवून द्यायची आहे. पुन्हा तुम्ही पुढच्या गुरुपुष्यामृतलाही सेमच कवडी वापरून हा उपाय करू शकता. अत्यंत प्रभावी आणि खूप चांगला असा उपाय आहे. आता बघा, दुसऱ्या कवडीचं काय करायचं तर आपल्या तुळशीसमोर आपल्याला बसायचं आहे. हा उपाय झाल्यानंतर तिथे पण आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. जो तुळशीचा दिवा आहे त्यामध्ये तुम्ही उपाय केला तरी चालेल किंवा दिवा छोटा असेल तर तुम्ही मातीची पणती घ्या आणि असा हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. तिथे पण आपल्याला जोडवात टाकायची आहे आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला पुन्हा एक कवडी घ्यायची आहे आणि एक चांगली लवंग घ्यायची आहे आणि तिथे बसून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि व्यंकटेश स्तोत्राचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. तिथे पण तुम्हाला तुमची इच्छा जी काही आहे ती मागायची आहे, पैशासंबंधीची, व्यवसायासंबंधीची किंवा अजून काही इच्छा असेल ती मागायची आहे. आणि हे सगळं आपल्याला जी लवंग आणि कवडी आहे ती आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. पुन्हा आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि तो जो दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे तर जोपर्यंत तो प्रज्वलित आहे तोपर्यंत ती कवडी, ती लवंग आपल्याला तिथेच ठेवायची आहे, त्या दिव्यामध्येच राहू द्यायची आहे. दिवा मालवल्यानंतर त्यातली जी कवडी आहे ती घ्यायची आहे आणि ती आपल्याला तुळशीच्या मातीमध्ये दाबायची आहे. थोडंसं तुम्ही तिथे जी तुळशीची माती आहे ती थोडीशी मोकळी करा आणि तिथे ती कवडी जी आहे ती आपल्याला ठेवायची आहे. त्यावरती थोडीशी माती तुम्ही टाकू शकता आणि ही कवडी तिथे ठेवत असताना देखील ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. बघा, अतिशय छान उपाय आहे. आणि ज्या लवंगा आहेत दोन्ही दिव्यामधल्या, देवघरातला दिवा आणि हा तुळशीसमोरचा दिवा, त्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि आपल्याला उंबरठ्याजवळ त्या जळत्या कापरामध्ये त्या दोनही लवंगा टाकायच्या आहेत आणि कापूरसोबत या लवंगा ज्या आहेत त्या आपल्याला अशा प्रकारे जाळायच्या आहेत गुरुपुष्यामृतच्या संध्याकाळी, हे लक्षात घ्या. किंवा तुम्ही 9-10 वाजेपर्यंत कधीही कापूरमध्ये या लवंगा ज्या आहेत त्या टाकून आपल्या उंबरठ्याजवळ त्या प्रज्वलित करायच्यात किंवा जाळायच्या आहेत. तर दोन्हीही उपाय तुम्ही करून बघा. हे उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. फक्त देवघरासमोरचा जो दिवा आहे त्यातली कवडी आपल्याला तिजोरीमध्ये आपल्याजवळ ठेवायची आहे आणि पुढच्या गुरुपुष्यामृत दिवशी तुम्ही याच कवडीचा पुन्हा उपाय केला तरीही चालेल. आणि जी दुसरी कवडी आहे आपण तुळशीच्या दिव्यामध्ये टाकलेली, तर ती मात्र आपल्याला तुळशीच्या मातीमध्ये दाबायची आहे. बघा, यामुळे आपल्या घरामध्ये एवढ्या सकारात्मक ऊर्जा येतात की ज्या नकारात्मक लहरी आहेत त्या आपल्या घरामध्ये तग धरू शकत नाहीत. आपल्या घरामधले जे काही आर्थिक अडचणी आलेल्या त्या सगळ्या नष्ट होतात आणि ज्या काही धनप्राप्तीचे मार्ग बंद झाले आहेत ते सगळे खुले होतात. कारण कवडी जी आहे तर कवडीकडे माता लक्ष्मी आकर्षित होते आणि आपल्या घरातील जे पैशाचा ओघ थांबलेला होता तर तो पुन्हा वाढू लागतो. इतका छान प्रभाव या कवडीचा होतो. कारण कवडी जी आहे ती सकारात्मक ऊर्जा खेचून घेते आणि अशा प्रकारे ती चुंबकासारखे काम करते. त्यामुळे अवश्य तुम्ही अशा प्रकारे 2 कवड्या या गुरुपुष्यामृत दिवशी घरात आणा किंवा आधी आणल्या तरी चालेल. उपाय मात्र आपल्याला गुरुवारी गुरुपुष्यामृत दिवशी करायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना येणाऱ्या गुरुपुष्यामृत दिवशी, या वर्षातल्या शेवटच्या गुरुपुष्यामृत दिवशी हा उपाय सर्वांना करता येईल. हा उपाय स्त्री पुरुष घरातील कोणतेही सदस्य करू शकतात. आणि जेव्हा तुम्हाला तुळशीमधली कवडी बदलायची असेल तेव्हा ती आपल्याला वाहत्या पाण्यात विसर्जित करायची आहे आणि नंतर तुम्ही कोणत्याही गुरुपुष्यामृत योगा दिवशी हा उपाय पुन्हा करून ती कवडी जी आहे दुसरी नवीन घेऊन तुळशीमध्ये ठेवू शकता.